नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मधमाशांच्या हल्ल्यात तीन महिला जखमी, लाखांदूर तालुक्यातील घटना. हरभऱ्याच्या शेतात निंदणीचे काम सुरू असताना अचानक मधमाशांनी हल्ला केल्याने यात तीन महिला जखमी झाल्याची घटना आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास भागडी शेतशिवारात घडली आहे. तृप्ती धनराज देशमुख वय तीस वर्ष, वच्छला बापू कुरंजेकर वय पासष्ट वर्ष व सुनीता केवळराम देशमुख वय पंचावन्न वर्ष राहणार सर्व भागडी असे जखमींचे नावे आहेत. भागडी येथील केवळराम देशमुख यांचे पाहुणगाव रस्त्यावर शेत असून हरभऱ्याची लागवड केली आहे. याच हरभऱ्या पिकात निंदणीचे काम करण्यासाठी आज भागडी येथील काही महिला मजूर शेतात काम करण्यासाठी गेल्या होत्या. अशातच निंदणीचे काम सुरू असताना अचानक मधमाशांनी हल्ला केला. यात सदर तिन्ही महिला जखमी झाले. तात्काळ या तिन्ही जखमींना लाखांदूर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक दत्तात्रय ठाकरे व त्यांच्या सहकार्याने तातडीने जखमींवर उपचार सुरू केले.